साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यातील अंदरसूल येथे आकाशातून 19 सप्टेंबर रोजी सायंकाळी अनोळखी असे यंत्र जमिनीवर पडल्याने परिसरातील गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. डॉक्टर हरीश रोकडे यांच्या शेतात कोरियन बनावटीचे एक शास्त्रीय उपकरण पडताना संबंधित शेतकऱ्यांनी पाहिले होते. या उपकरणातून लाल रंगाचा प्रकाश व आवाज येत असल्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांनी सांगितले. स्थानिकांनी त्वरित प्रशासनास माहिती दिली. प्रशासन घटनास्थळी दाखल होत हे यंत्र कुठून कसे आले याचा शोध घेतला जात आहे.
साधारण संध्याकाळी 7-7:30च्या सुमारास एक आकाशातून वस्तू पडताना दिसली. तर तिला एक असा लालसर लाईट लागत होता. तर तो लाईट बघून आम्ही या दिशेने आलो, परंतु ते असं बीप बीप आवाज येत असल्याने सगळं आम्ही भयभीत झालो. तर मग ते आम्ही भयभीत झालो, परंतु आम्ही थोड्या वेळाने नंतर एक वरिष्ठ आपल्या तलाठी तात्यांना, पाटील तात्यांना तर इथं आम्ही कॉल करून त्यांना या या गोष्टीची माहिती दिली. तर ते पण आले. तोपर्यंत ती वस्तू थोडीशी तिचा आवाज बंद झाला होता. मग आम्ही जवळून जाऊन बघितले असता तर त्या वस्तूवर मेड इन कोरिया असं नाव दिसलं. तर त्या वस्तूला आम्ही हात न लावता पाटील तात्या वगैरे यांनी येऊन वरिष्ठ कार्यालयात कळवण्यात आले. तर याच अजून कुठलंही निष्पन्न झालेलं नाही आहे. या वस्तूमुळं परिसरात थोडंसं भीतीचं वातावरण आहे. ही कसली वस्तू आहे काय हे समजायला अजून समजलेलं नाही आहे.
मौजे अंदरसूल शिवारामध्ये मला डॉक्टर रोकडे साहेबांचा फोन आला. तर त्या ठिकाणी मी चौकशी करता इथे आलो असता या ठिकाणी बाबासाहेब माधव रोकडे यांचा गट नंबर 878मध्ये सदरची वस्तू ही आढळून आलेली आहे. त्या वस्तूमध्ये सध्या ती वस्तू काय आणि कशा संदर्भाची आहे ते काही लक्षात येत नाही. तरी संबंधित गोष्टी संदर्भात आम्ही वरिष्ठांना याची पूर्वकल्पना ही दिलेली आहे. तसे डॉक्टर रोकडे साहेबांनी याची जाणीव करून लगेच आम्हाला फोन केला. त्यांना माहिती विचारली असता सदरची वस्तू ही 7च्या दरम्यानमध्ये आकाशातनं पडालेली आहे.
सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, येवला.